विकासाच्या वेगात माणसाने निसर्गाचे खूप नुकसान केले आहे. अशा स्थितीत जंगले तोडून रस्ते करण्यात आले आहेत. त्यामुळे वन्य प्राण्यांना त्रास होत आहे. त्यामुळे अनेक वेळा वन्य प्राणी मानवी वस्तीत घुसून माणसांवर हल्ला करतात. हत्तींची गणना ही जगातील सर्वात बुद्धिमान प्राण्यांमध्ये केली जाते. सर्वसामान्यपणे हत्ती हे खूप शांत प्राणी आहेत, परंतु त्यांना जर राग आला तर त्यांच्यासमोर कुणीही टिकू शकत नाही. त्यामुळेच जंगलाचा राजा सिंह देखील हत्तीपासून योग्य अंतर राखून असतो. सोशल मीडियावर हत्तीशी संबंधित अनेक धक्कादायक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आता असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. सोशल मीडियावर हत्तींचे निरनिराळे व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. मात्र सध्या जो व्हिडिओ समोर आला आहे तो हैराण करणारा आहे. जंगलामध्ये एकापेक्षा एक भयंकर प्राणी असतात. त्यामुळे जंगलातून जाताना अधिक काळजी घेण्याची गरज असते. कधी कोणता प्राणी संतापेल, प्राण्यांना कशाचा राग येईल हे सांगता येत नाही. आज असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळाला, ज्यात जंगलातून जाणाऱ्या गाड्या पाहून हत्तीला राग आला. मग काय, गजराज रस्त्याच्या मधोमध पोहोचले. हे पाहून गाड्यांच्या आत आत बसलेल्या लोकांमध्ये आरडाओरडा सुरू झाला.